नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. यंदा सव्वीस नोव्हेंबरला आलेली आहे ती म्हणजे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी हा उत्सव खंडोबांच्या भक्तासाठी खूप मोठा उत्सव असतो. या चंपाषष्ठीच्या दिवशी नक्की काय करावं, काय करू नये, सगळ्यात महत्त्वाचं कुठला कुलधर्म कुलाचाराचं पालन करायला हवं, ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करावं, ज्याचं कुलदैवत खंडोबा नाही परंतु खंडोबाच्या भक्तीमध्ये त्यांना काही ना काही करण्याची इच्छा आहे त्यांनी काय करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मग आज मी या एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला आपण चंपाषष्ठी असंही मानतो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिमतेपासून ते मार्तंड भैरवाच्या अर्थात खंडोबाचे षडरात्र उत्सवाला सुरुवात होत असते, ज्याला खंडोबाचं नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं. त्या उत्सवाला सुरुवात होते. यंदा हा उत्सव एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे आणि सव्वीस नोव्हेंबरपर्यंत खंडोबाचं नवरात्र असणार आहे, अर्थातच खंडोबाचा षडरात्र उत्सव असणार आहे. आता सव्वीस नोव्हेंबरला आहे ती चंपाषष्ठी. पूर्वी मणी आणि मैल मणी आणि मल्ल या दोन दैत्यांनी लोकांना खूप त्रास दिला होता, त्यांचा खूप छळ केला होता. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला आणि दैत्यांशी मोठं युद्ध केलं. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा आणि हे युद्ध झालं. चंपक वनातच हे म युद्ध झालं आणि मणिमल्ल दैत्यांचा भगवान शिवशंकरांनी वध केला. तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाऊ लागली. मणिमल्ल दैत्यांना वध करणारे भगवान शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराय अशा नावाने ओळखलं जाऊ लागलं. पण एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुलाचार म्हणून केला जातो. पण तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा ही नक्कीच करू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांची महाशी महाअभिषेकयुक्त षोडशोपचारी पूजा करून खंडोबाला महानैवेद्य दाखवला जातो. खंडोबाचं नवरात्र सुरू झाल्यापासून अर्थातच खंडोबाचे नवरात्र ते चंपाषष्ठी या सहा दिवसांच्या कालावधीमध्ये मल्हारी महात्म्य या ग्रंथाचं वाचन केलं जातं. देवापुढे अखंड नंदादीप ठेवत ठेवली जाते. खंडेराय मणिमल्ल दैत्यांवर विजय मिळवून ऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने प्रगटले. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांच्या कुलधर्म कुलाचारामध्ये खंडोबासाठी जागरण, त्याचबरोबर तळी भरणं असेही विधी केले जातात. बघा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अर्थातच यंदा एकवीस नोव्हेंबरला घटस्थापना झालेली आहे. ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या सगळ्यांकडे घटस्थापना होते, पण खंडोबांसाठी सहा दिवसांचे उपवाससुद्धा भाविक भक्त हे अगदी म अगदी व्यव ठेवत असतात आणि चंपाषष्ठीला हे उपवास सोडले जातात. खंडोबा ही रक्षण करणारी देवता आहे. त्याचबरोबर खंडोबाच्या पूजा ही प्रत्येक कुटुंबाच्या कल्याणासाठी विशेष महत्त्वाची ठरते. कुटुंबाची प्रगती व्हावी, कुटुंबात सगळ्यांना आरोग्य लाभावं, भरभराट व्हावी यासाठी खंडोबाची पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्यपूजा सुद्धा आवश्यक करावी. सकाळी उठून बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. एका तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं, हळद, लाल कुंकू, फुलं, अक्षता टाकायच्या. हे पाणी सूर्यनारायणांना अर्पण करायचं.
सूर्योदयाच्या वेळेला अर्पण करायचं. सूर्य सूर्यपूजेचा हा सगळ्यात साधा सोपा मार्ग आहे. चंपाषष्ठीला सूर्यपूजा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. चंपाषष्ठीला जो नैवेद्य खंडेरायाला दाखवला जातो त्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात असे मेनू असतात. त्याचबरोबर पुरणाच्या पोळीचा नैवेद्यसुद्धा क दाखवला जातो. प्रत्येक भागातील प्रत्येक गावाकडची पद्धत ही वेगवेगळी असते, पण साधारणतः खंडेरायाच्या भक्तीत भक्तांचा भाव हा सारखाच असतो. खंडेरायांनी आपल्या कुटुंबाचे रक्षण करावं हीच त्यामागची एक भावना असते. तसेच चंपाषष्ठीला भगवान शिवशंकराचं ध्यान केलं जातं. शिवलिंगाची देखील पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण केलं जातं. तसेच जेजुरीला खंडोबांच्या मंदिरात सुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव खूप मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देवाला हळद, फळं, भाजीपाला अर्पण केला जातो. मोठी यात्राही भरत असते. खंडोबाच्या उपासनेमध्ये काही गोष्टींना महत्त्व आहे, जसे की देवाला बेल आणि दवणा वाहिल्या जातात. देवालाही झेंडूची प्रिय खूप प्रिय आहे. त्याचबरोबर भंडारा, खंडोबांच्या उपासनेत भंडारा हा एकदम महत्त्वाचा भाग आहे. म्हणजेच खंडोबा भंडारा म्हणजे काय तर हळदीची पूड. आता चंपाषष्ठीची पूजा ही कशी करावी आणि घटाचं विसर्जन कसं करायचं, नैवेद्य काय दाखवावा, तळी भंडार कसा भरावा, तळी कशी भरावी, आता ही माहिती पाहूया. तर चला, चंपाषष्ठीची पूजा कशी करावी? तर ही पूजा आपल्याला करायची आहे. सकाळी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे. नेहमीप्रमाणे आपल्याला घटस्थापना असेल तर घटाची पूजा करून घ्यायची, पंचोपचारी पूजा करायची, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं व्हावीत. त्यानंतर पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करावी. आपल्या देवघरातील जे सर्व देव आहेत ते तामणात घ्यायचे, त्यांना शुद्ध जलाने पंचामृताने स्नान घालायचे, देवाच्या मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि त्यांना देवघरात पुन्हा ठेवून द्यायच्या. त्यांना गंध, हळद, फु कुंकू लावून घ्यायचं आणि धूप, दीप, अगरबत्ती लावून त्यांची षोडशोपचारी पूजा करून घ्यायची. आता ज्या ठिकाणी खंडोबा नवरात्रीची आपण घटस्थापना केलेली असते त्या ठिकाणची फुलं ही आपली निर्मल्यात टाकून द्यायची, माळा असेल ते निर्मल्यात काढून टाकून द्यायच्या, पूजेची जागा स्वच्छ करायची, आपल्या कपाळाला हळद कुंकू लावायचं, महिलांनी हळद कुंकू लावायचं. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याला अक्षदा, गंध, फुलं, अक्षदा व्हायची. त्यानंतर गणपती बाप्पाचे स्मरण करायचं. आता आपण खंडोबाच्या महाराजांचा जो टाक असतो तो कुल किंवा आपल्या कुलदेवतेचा जो टाक असतो तो तामणात घ्यायचा, त्यावरती आपण अभिषेक करणार आहोत. तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा, ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणावा किंवा आपण खंडोबा महाराजांचे मनातल्या मनात ध्यान करावं आणि टाकावरती एक पळी शुद्ध जल व्हायचं आणि ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, त्यानंतर एक पळी प पंचामृत व्हायचं आणि परत तो मंत्र म्हणायचा ओम श्री मार्तंड भैरवाय नमः आणि मनामध्ये हा मंत्र म्हणत राहायचा. त्यानंतर तुम्ही शुद्ध जलाने शिवमहिमा स्तोत्र किंवा श्री सुक्तम हे एक वेळा पठण करू शकतात किंवा श्रवण करू शकता आणि तुम्ही टाकावरती अभिषेक घालू शकता. शक्य नसेल तर फक्त वरील हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा, आसन घ्यायचं, चौरंगावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती खंडोबा महाराजांच्या टाकाची स्थापना करावी, खंडोबा महाराजांना कापसाची वस्त्र अर्पण करायची.
त्यांना गंध लावायचं, चंदन, हळद, हळद कुंकू लावायचं, अक्षता व्हायच्या, फुलं, दीप सगळं अर्पण करायचं. भंडारा म्हणजेच हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ती सुद्धा ते अर्पण करायची. आता पूजेमध्ये आपण जो कलश मांडलेला आहे, घट असेल, अखंड दिवा असेल, आता असं धान्य समज धान्य जर तुम्ही पेरलं असेल तर त्यांची स सर्वांची स पंचोपचारी पूजा करायची, म्हणजेच त्यांना गंध, अक्षदा, फुलं व्हायची, धूप, दीप, अगरबत्ती पू पूजेला ओवाळायची. आपल्याकडे जर ड्युटी असेल तर ती ड्युटी प्रज्वलित करून घ्यायची. ड्युटीने घटाला ओवाळायचं. ड्युटी नसेल तर आपण दिव्याने ओवाळलं तरी चालतं. यानंतर नैवेद्य. आता या दिवशी नैवेद्य काय दाखवायचं? या दिवशी नैवेद्य हा पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो आणि त्यासोबतच एक विशिष्ट पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. तो पदार्थ म्हणजे काय तर बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत किंवा बाजरीचा रो रोडगासुद्धा त्याला म्हटलं जातं. आता रोडगा म्हणजे काय तर बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं दूध टाकून ते मळून घ्यायचं आणि त्याचा रोडगा बनवायचा, म्हणजे छोटीशी भाकर बनवायची. आणि कांद्याचं पात याचासुद्धा नैवेद्य हा खंडोबा महाराजांना दाखवला जातो. येतो चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांना दाखवला जातो, जो त्यांना अतिशय प्रिय आहे. सोबतच पुरणाचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवावं. तसेच या दिवशी घोडा, कुत्रं, गाय यांना घास अवश्य द्यावा. त्यानंतर आरती करावी, गणपती बाप्पाची आरती करावी, देवीची आरती करावी, खंडोबा महाराजांची आरती करावी आणि भगवान शिवशंकरांची आरती करावी. अशा पद्धतीने आरती केल्यानंतर मग आपण या पूजेची उत्तर पूजा कर म्हणजेच घटाचं विसर्जन करणार आहोत. आता प्रत्येकाच्या घरी घटस्थापनेची वेगवेगळी पद्धत असते. काहीकडे धान्य पेरलं जातं तर काहीकडे फक्त कलश मांडला जातो किंवा काहीकडे फक्त देवघटी असतात. म्हणजे काय तर फक्त टाक असतो. तर कलश घट म्हणजे जे काही असेल नंतर त्या धान्यानंतर त्या धान्य त्यानंतर कुलदेवतेचा जो टाक आहे त्या सर्वांवरती पुढील मंत्र म्हणून झाल्यानंतर अक्षदा व्हायच्यात. प्रथम घरातील सर्व सदस्यांनी आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घ्याव्यात, पुढील मंत्र म्हणावा आणि कोणता मंत्र? यांतून देवंगणन सर्व पूजा मादाय वार्षिक इष्ट काम प्र प्रित्यर्थ पुनरागमनचन पुन पुनरागमनचन म्हणजे हे देवगणा तुम्ही पुन्हा पुन्हा आमच्या घरी आगमन करा असा त्याचा अर्थ होतो. आणि आपल्या हातातील ज्या काही अक्षदा संपूर्ण पूजेवरती थोड्या थोड्या वाहून घ्यायच्या. त्यानंतर जो घट असतो म्हणजेच आपण जो घट ठेवलेला असतो आपला कलश थोडासा उत्तर दिशेला हलवायचा. अशा प्रकारे तुम्ही घटाचे विसर्जन केल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला तळी भरावी. आता तळीचा व्हिडिओ तर मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तरी मी थोडक्यात माहिती सांगते, म्हणजे तळी कशी भरायची किंवा तळी भरण्याचा विधी काय असतो. तळी म्हणजे तळी भरणी म्हणजे काय तर एका तामणामध्ये विड्याचं पान घेणे, त्यावर पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा एळकोट एळकोट जे मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात आणि नंतर दिवटी आणि बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात. याला तळी भरणे असे म्हणतात.
बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी काही गोष्टी मात्र चुकूनही करू नये. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार करू नये किंवा मद्यपान करू नये आणि सात्विक आहार घ्यावे. घरात कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडण, राग या गोष्टी चंपाषष्ठीच्या दिवशी अजिबात होऊ देऊ नयेत. कुठल्याही प्रकारची कटुता नाट्यात आणि मनात येऊ देऊ नये. तर हा चंपाषष्ठीचा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.